आजपासून अंगणेवाडीतील प्रसिद्ध भराडी देवीच्या यात्रेला सुरुवात. पहाटेपासूनच भाविकांची गर्दी. महायुतीचे काही नेते आज यात्रोत्सवाला हजेरी लावणार. खबरदारी म्हणून मंदिर परिसरात बंदोबस्त तैनात. महाशिवरात्री निमित्त जळगाव जिल्ह्यातील कासोड्यातील महेश मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं उजळलेला आहे. महाशिवरात्री निमित्त इथे जय्यत तयारी सुरू. जळगावातील पिंपळे खुर्दमध्ये गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीत आत्मा प्रकल्पांतर्गत शेतकरी प्रशिक्षण घेण्यात आलं. यामध्ये ड्रोनद्वारे फवारणीसह कृषी यंत्रांची देखभाल आणि दुरुस्तीविषयक मार्गदर्शन करण्यात आलं. सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिर परिसरामध्ये शौचालय हटवण्यासाठी नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतला. यावर मनपा आयुक्तांनी भाविकांचा विचार करून निर्णय घेण्याचं आश्वासन दिलंय. नांदेडच्या नाळेश्वर घाटावर अवैध वाळू तस्करी सुरूच आहे. ग्रामस्थांनी 6 वाळू तस्करी करणाऱ्या गाड्या पकडून दिलेल्या आहेत आणि यामध्ये वाळू अवैध मार्गे वसमतला नेली जाते असं म्हटलं जात आहे. गडचिरोली जिल्हा खनिज निधी वाटप संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी 162 कोटींच्या प्रशासकीय मान्यतांना स्थगिती दिली आहे. जळगाव जिल्हा परिषदेने 46 कोटी 61 लाख रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला असून नाविन्यपूर्ण योजनांसाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. एक वर्षापासून बंद असलेला करूर घाट सोमवारपासून 15 दिवसांसाठी प्रायोगिक तत्वावर सुरू होणार आहे. एकेरी वाहतूक सुरू होणार असून पालकमंत्री नितेश राणेंच्या सूचनेनंतर हा निर्णय घेतला गेलाय. धुळ्यातील नखाने ते वार गावापर्यंत रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. गावकऱ्यांनी खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातांवर तत्काळ रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली आहे. कोल्हापूर विभागात 70 लाख क्विंटल साखर उत्पादनाचा टप्पा पार झालाय. कोल्हापूर विभाग साखर उत्पादनात आघाडीवर असून 20 लाख क्विंटल साखर उत्पादन करण्यात आलंय. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.